Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या चौधरीनगर भागात जुगार अड्ड्यावर तालुका पोलिसांनी काल रात्री छापा मारून तब्बल 2,58,000 पर्यंतचा मुद्देमाल जप्त केला. जालना तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेले चौधरीनगर भागामध्ये अवैधपणे जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती तालुका पोलिसांना मिळाली. त्यावरून तालुका पोलिसांनी आपल्या फौजफाट्यासह चौधरीनगरमधील विठाई डेअरीच्या पाठीमागे मोकळ्या जागेत अवैधपणे जुगार खेळला जात असताना यावेळी तालुका पोलिसांनी छापा टाकत सहा जुगारांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून चार दुचाकी, 1400ची नगद आणि मोबाईल असा एकूण 2,58,470 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून या प्रकरणी सहा जुगारांविरोधात तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सदरील कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक घनश्याम अंतरप, पोलीस कर्मचारी बावरे विलास यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
काल काही चौधरीनगर परिसरामध्ये जुगार पत्त्यावर काही धाड टाकली, काय कारवाई सर?
काल आम्हाला रात्री एक गोपनीय बातमी आली की काही इसम चौधरीनगर विठाई डेअरीच्या मागं आर्यन ट्रॅकच्या वॉल कंपाऊंडच्या बॅक साईडला चौधरीनगर येथे मोकळ्या जागेत काही इसम विनापरवाना जुगार पत्ते खेळत असल्याची आम्हाला गोपनीय बातमी मिळाली होती. त्यानुसार आम्ही वरिष्ठांना सदरची माहिती दिली व आमच्या स्टाफला बोलवून तर आम्ही कारवाई केली. त्या कारवाईमध्ये एकूण 5 आरोपी पकडले गेले. तर कारवाईत त्यांच्याकडून कॅश मुद्देमाल आणि वाहनं तसेच मोबाईल असा रक्कम आम्ही जप्त केलेली आहे. नमूद इसमांवर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. एकूण त्याच्यामध्ये मोबाईलची किंमत आहे 52,000चे मोबाईल, तसेच 2,05,000ची वाहनाची किंमत आणि 1470 कॅश असा मुद्देमाल आम्हाला एकूण असा 2,58,470 रुपयाचा आम्हाला मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्यानुसार आम्ही काल गुन्हा दाखल केलेला आहे. तर गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदर कारवाई आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी साहेब, तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी साहेब, तसेच आमचे माननीय पोलीस निरीक्षक साबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व स्टाफनी कारवाई केलेली आहे. तपास चालू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.